चिपरीत भर दिवसा बावीस वर्षीय युवकाची निर्गुण हत्या चिपरी येथे एका बावीस वर्षीय युवकाचा निर्गुण खूण झाल्याची धक्कादायक घटना आज बुधवार दिनांक सहा ऑगस्ट रोजी सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास घडली असून संदेश लक्ष्मण शेळके रणार चिपरी असे हत्या झालेल्या युवकाचे नाव आहे भरदिवसा घडलेल्या या घटनेमुळे चिपरी गावासह परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे संदेश हा आपल्या बहिणीला चिपरी फाट्यावर सोडून परतत असताना अज्ञात हल्लेखोरांनी त्याचा पाठलाग सुरू केला जीव वाचवण्यासाठी तो पडत असताना एका ऑइल मिलच्या गेट समोर त्याला गाठून धारदार शस्त्रांनी सपासप वार करण्यात आले या हल्ल्यात संदेशचा जागीच मृत्यू झाला हल्लेखोरांनी संदेशच्या मानेवर वार करून निर्गुणपणे हत्या केल्यामुळे गावकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे घटनेची माहिती मिळताच जयसिंगपूर पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले त्यांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला आहे पोलिसांनी परिसरातील सी सी टी व्ही फुटेज तपासण्यास सुरुवात केली असून प्रत्यक्षदर्शींची चौकशी सुरू आहे हा खून नेमका कोणत्या कारणातून झाला हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही पोलीस वैयक्तिक वाद पूर्ववैमनस्य किंवा इतर कोणाच्याही शक्यतेच्या दिशेने तपास करत आहेत दरम्यान अजून कोणालाही अटक करण्यात आलेली नाही या घटनेमुळे चिपरी व परिसरात तणावाचे वातावरण असून पोलिसांनी आरोपींचा शोध सुरू केला आहे